डोंबिवलीत नागरिकांच्या घरावर उत्तर प्रदेशात बांधला अलिशान बंगला पोलिसांनी केली दोन चोरट्यांना अटक तेवीस लाखाचा ऐवज हस्तगत चोवीस गुन्ह्यांची उकल डोंबिवलीत नागरिकांच्या घरावर डल्ला मारून उत्तर प्रदेशात अलिशान बंगला बांधून राहत होते चोरटे डोंबिवली पोलिसांनी छापा टाकत दोन सराई चोरट्यांना अटक केली आहे त्यांच्याकडून जवळपास तेवीस लाखाचे चोरीस गेलेले दागिने पोलिसांनी हस्तगत केलेत राजेश उर्फ बबलू कहार आणि चिंटू निसार अशी या चोरट्यांची नावं आहेत या दोघांनी कल्याण डोंबिवलीसह आसपासच्या परिसरात अनेक घरफोड्या केल्याचं उघडकीस आलाय डोंबिवलीतील एका नामांकित डॉक्टरांच्या बंद घरात खिडकीचे ग्रिल तोडून घरात चोरटे घुसले घरातील वस्तू दागिने चोरी करून पसार झाले काही महिन्यांपूर्वी हा प्रकार घडला होता या सोबतच डोंबिवलीतील अनेक घर फोड्या झाल्या होत्या त्यामध्ये चोरी करण्याची पद्धत एकच प्रकारची होती चोरटे घराचे ग्रील तोडून आत शिरायचे घरातील दागदागिन्यांवर डल्ला मारून पसार व्हायचे डोंबिवलीचे एसीपी सुनील कोराडे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी संपत फडोळ आणि राहुल मस्के यांच्या पथकाने या चोरट्यांचा शोध सुरू केला हे चोरटे उत्तर प्रदेशातील सिद्धार्थनगर येथील एका गावात राहत असल्याची माहिती मिळाली मानपाडा पोलीस ठाण्याची दोन पोलीस पथके उत्तर प्रदेशात पोहोचली स्थानिक पोलिसांच्या मदतीने पोलीस पथकाने माहिती मिळालेल्या एका घरावर रात्री एक वाजताच्या सुमारास छापा टाकला त्या घरातून राजेश कहार याला अटक करण्यात आली राजेशाने सांगितलेल्या माहितीनुसार चिंटूच्या घरी देखील पोलिसांनी छापा टाकला या दोघांच्या घरातून दागिने हस्तगत केले गेले दोघांनी गावात अलिशान बंगला तयार केला होता दोघांकडून तेवीस लाख रुपये ऐवज पोलिसांनी हस्तगत केलाय त्यांच्याकडून चोवीस गुन्ह्यांची उकल देखील करण्यात पोलिसांना यश आलाय पोलिसांनी या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केलाय तपासात या दोघांकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे अटक केली मानपाडा पोलीस स्टेशनला बावीसमध्ये एक महत्त्वाचा घरकुडीचा गुन्हा दाखल होता त्याच्यावर खूप दिवसापासून वर्क चालू होतं आमचे पी आय राहुल मस्के यांनी त्याच्यावर खूप काम केल्यानंतर महत्त्वाचे बाहेरच्या राज्यातील आरोपी अटक करायला आम्हाला यश आलेलं आहे आणि त्या आरोपींना अटक केल्यानंतर जवळजवळ तीनशे पंचवीस ग्रॅम सोनं आणि सात ग्रॅम चांदी असा एकूण बावीस लाख सत्त्याहत्तर हजाराचा माल आम्हाला रिकवर करण्यात यश आलेला आहे याच्यामध्ये बबलू कहार हा अतिशय रेकॉर्डवाला गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ यापूर्वी तेरा अशा प्रकारचे घरफोडीचे गुन्हे नवी मुंबई आणि ठाणे परिसरात दाखल आहे दुसरा जो आरोपी आहे चिंटू निशाद हा सुद्धा एक्सपर्ट गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ सात गुन्हे दाखल आहेत मानपाड्याचे सिनियर पी आय विजय कदमाने आणि त्यांची टीम राहुल मस्के ए पी आय फडोळ ए पी आय फडोळ आणि डीगीचे कर्मचारी ह्या आरोपींना ताब्यात घेण्यासाठी जवळजवळ पाच दिवस उत्तर प्रदेश ठाणा गोलारी जिल्ह्यामध्ये काम करत होते आणि या आरोपींना मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सोना आणि चांदी रिकवर करण्यात यश आलेलं आहे असे मानपाड्याचे एकूण त्यांच्याकडून चार गुन्हे उघडकीस आलेले आहेत हे सगळ्या रात्रीच्या घरपुड्या आहेत घरावर वॉच करून साधारण श्रीमंत घर वगैरे अशा प्रकारची पाहणी करून एक्सपर्ट गुन्हेगार असल्यामुळं कडीकोंडा अगदी स्किलफुली ओपन करून रात्रीच्या घरपुड्या केलेल्या आहेत आता मे महिन्या आहेत बरेचसे लोकले त्यात